गणेश उत्सव तसेच ईद-ए-मिलाद या उत्सवानिमित्त येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. सदर शांतता कमिटीच्या बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे, नायब तहसीलदार पंकजा मगर, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, शहर काजी सलीम उद्दीन यांच्यासह राजकीय तसेच सामाजिक कार्यकर्त्यांसह नागरिक उपस्थित होते.
कशा पद्धतीने केली, घरोघरी साजरा होणारा हिंदू धर्मियांचा आराध्य दैवत खाजगी स्वरूपामध्ये घरी साजरा होत होता, परंतु त्याला भर चौकामध्ये आणून सार्वजनिक रूप देण्याचे काम लोकमान्य टिळकांनी केलं. अशा या आराध्य दैवतेचा सण आता येऊ घातलेला आहे. त्यासोबत मुस्लिम समाजासाठी सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे मोहम्मद पैगंबर साहेब यांचा सुद्धा जन्मदिन म्हणजे ईद मिलादुन्नबी ही देखील याच कालावधीमध्ये येत आहे. दोन्ही समाजांसाठी अतिशय महत्त्वाचा पवित्रता असणारा सण येऊ घातला आहे. याच्या पार्श्वभूमीवर आधीच्या वक्त्यांनी जे मनोगत व्यक्त केले त्याच्यामध्ये आणि त्याच्याबद्दल मला खात्री आहे की प्रशासन म्हणून सर्व घटक खांद्याला खांदा लावून सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करतील, यात कुठलीही शंका नाही. तरी सुद्धा कुठेतरी काही विषय राहून जातो, तो राहून जाऊ नये म्हणून आपण हे रिव्हिजन म्हणून आजची मिटिंग घेतली.